नमस्कार, मी आरजे प्रिया आणि आपण पाहत आहात Radiomarathi. Radiomarathi वाहिनीला तुम्ही जर सबस्क्राईब केलं नसेल तर लवकर करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा, कमेंट मात्र तुम्ही करू शकता. तर चला, बिग बॉसच्या घरातून एक इंटरेस्टिंग गॉसिप बाहेर येत आहे आणि ते म्हणजे अरबाज आणि संग्राम एकमेकांना चांगलेच भिडणार आहेत. बिग बॉसने एक प्रोमो जारी केला आहे आणि त्यानुसार यामध्ये संग्राम अरबाजला धमकावतोय की तू इथं काय खेळतोय, बाहेर ये, मग आपण खेळूया. आता कळत नाही आहे की दोघं पैलवान जे आहेत ह्यांनी बिग बॉसच्या घराला कुस्तीचा आखाडा समजलाय की नेमकं काय, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. कलर्स मराठीवरती सुरू असलेल्या बिग बॉस मराठी सीझन पाचच्या घरात संग्राम चौगुलेची एंट्री झाल्यानंतर आता घरातील वातावरण बदलताना दिसत आहे. संग्रामनं पहिल्याच दिवशी arbazpatel आणि NikkiTamboli सोबत पंगा घेतलेला आपण पाहिला आहे. त्यामुळे निक्की आणि अरबाजनं संग्राम विरोधात मोहीमच उघडली आहे. निक्कीने तर शपथ घेतली आहे की जोपर्यंत ती संग्रामला घराबाहेर काढणार नाही तोपर्यंत ती शांत बसणार नाही. तर दुसरीकडे संग्राम हा घरातील इतर सदस्यांसोबत जुळवून घेण्याचा प्रयत्न करत असताना दिसत आहे. आता हे तर आपल्याला ठाऊकच आहे की घरामध्ये कॅप्टन्सी टास्क सुरू आहे आणि या टास्कचाच एक नवीन प्रोमो जारी करण्यात आला आहे. प्रोमोमध्ये संग्रामनं टास्कमध्ये पुन्हा एकदा अरबाजसोबत पंगा घेतलेला दिसत आहे. ग्रुप बीच्या गेममुळे अरबाज आणि त्याच्या गटातील इतर सदस्य संतापलेले दिसून येत आहेत. अरबाज आपला संताप व्यक्त करत वैभववर ओरडतोय, मला माझा गेम खेळू द्या असं संतापानं अरबाज बोलताना दिसत आहे. तर दुसरीकडे संग्रामही येऊ द्या माझ्या अंगावर, बघूया ना किती ताकद आहे,चल दोघं जाऊ बाहेर मग दाखवतो असं बोलताना दिसत आहे. अरबाज आणि संग्रामनं केलेल्या ताकदीचा वापर पाहून घरातील वातावरण मात्र तापणार आहे. या दोघांना शांत करण्याचा सर्वजण प्रयत्न करत आहेत. आता हे दोघं शांत होणार की बिग बॉसचा एखादा नियम मोडणार हे आपल्याला पाहायला मिळणार आहे. मात्र घराबाहेर सोशल मीडियावर संग्राम विरुद्ध अरबाज असे शाब्दिक युद्ध सुरू झाले आहे. काही जण अरबाजची साईड घेत आहेत तर काही जण संग्रामला सपोर्ट करत आहेत. तुम्ही या खेळामध्ये कोणाला सपोर्ट करत आहात, अरबाज की संग्राम? कमेंटद्वारे नक्की कळवा. चला तर मग व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करा आणि हो, रेडिओ मराठीला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा. तोपर्यंत बाय बाय.